नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी Nilesh सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, नेहमीप्रमाणे आजही आपण आजच्या डेटमध्ये आलेले जे काही सर्व GR असणार आहे, सर्वच्या सर्व GR headlines आपण पाहणार आहोत. नेमकी GR हे कुठले कुठले आणि कुठल्या कुठल्या विभागाचे आले आहेत ते सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण GR आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, आजच्या डेटमधील सर्वात पहिला जो काही GR आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता. सामान्य प्रशासन विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे राज्य माहिती आयोग पुणे खंडपीठ पुणे या कार्यालयातील कक्ष अधिकारी संवर्गातील एक पद प्रतिनियुक्तीने भरण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता 20/3/2025 रोजी हा जो काही आहे तो GR म्हणजे की आजच आलेला हा GR आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण याचे काही सर्व GR headlines या पाहत आहोत, याबद्दलचे जे काही सविस्तर PDF असणार आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्यातून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील GR पाहूयात. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग, शीर्षक आहे प्रतिनियुक्तीवरील सेवा प्रत्यावर्तित करण्याबाबत श्री अमोल यादव कक्ष अधिकारी, GR दिनांक 20/3/2025. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग, शीर्षक आहे नगर विकास विभागाच्या अधिपत्याखालील महानगर प्रदेश विकास प्राधिकरण सह आयुक्त प्रशासन व उप आयुक्त प्रशासन ही पदे प्रतिनियुक्तीने भरण्याबाबत. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग, शीर्षक आहे अवर सचिव संवर्गातील अधिकाऱ्यांच्या प्रतिनियुक्तीवरून प्रत्यावर्तनानंतरच्या पदस्थापनेबाबत, GR दिनांक 20/3/2025. विभागाचे नाव कृषी व पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग, शीर्षक आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथील रोजंदारी मजुरांना समान काम समान वेतनाच्या अनुषंगाने थकबाकीची रक्कम देण्याबाबत GR दिनांक आहे 20/3/2025. विभागाचे नाव कृषी व पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग, शीर्षक आहे सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षात राजर्षी शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना व डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजनेअंतर्गत अनुदान वितरित करण्याबाबत. यानंतरचा शासन निर्णय हा कौशल्य विकास व उद्योजकता विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या अधिपत्याखालील राज्यातील 43 अल्पसंख्याक बहुल भागातील विद्यमान औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये दुसरी, तिसरी पाळी व बृहमुंबई 2 नवी औद्योगिक प्रशिक्षण संस्था मांडवी व नेहरू नगर कुर्ला या संस्थांमधील अस्थायी पदांना दिनांक 1/3/2025 ते दिनांक 31/8/2025 पर्यंत मुदतवाढ देण्याबाबत.
यानंतरचा GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता. अन्न नागरी व पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे राज्य ग्राहक तक्रार निवारण आयोग मुंबई राज्य आयोगाचे नागपूर व औरंगाबाद परिक्रमा खंडपीठ आणि अधीनस्थ जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगासाठी निर्माण करण्यात आलेल्या 508 अस्थायी पदांना दिनांक 1/3/2025 ते दिनांक 31/8/2025 या कालावधीकरिता मुदतवाढ देण्याबाबत. यानंतरील शासन निर्णय हा उच्च व तंत्रशिक्षण विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे सन 2024 ते 25 मध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजनेकरिता निधी वितरित करण्याबाबत GR दिनांक 20/3/2025. यानंतरचा GR हा उच्च व तंत्र शिक्षण विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर मौजे कांचनवाडी येथील विविध इमारतींचे बांधकाम करण्यासाठी देण्यात आलेल्या मान्यतेमध्ये GST फरक रक्कम, कामगार विमा व वाढीव भाववाढ यांचा समावेश करून सुधारित प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. यानंतरील GR गृहनिर्माण विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे गृहनिर्माण विभागासाठी नवीन स्कॅनरचा पुरवठा केल्याचे देयके अदा करण्याबाबत GR दिनांक 20/3/2025. यानंतरचा शासन निर्णय हा उद्योग ऊर्जा व कामगार विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे उद्योग संचालनालयाअंतर्गत मुंबई कार्यालयातील गट क व गट ड संवर्गातील पदे बाह्य यंत्रणेमार्फत भरण्यास मान्यता देण्याबाबत. यानंतरचा GR हा विभागाचे नाव आपण या ठिकाणी पाहू शकता. उद्योग ऊर्जा व कामगार विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम या योजनेअंतर्गत राज्य शासनाचे सहभाग अनुदान मार्जिन मनी वितरित करण्याबाबत अनुसूचित जाती घटक कार्यक्रम GR दिनांक आहे 20 मार्च 2025, म्हणजे की आजच आलेला हा GR आहे. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचा GR हा विधी व न्याय विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे अस्थायी पदांना दिनांक 1/3/2025 ते दिनांक 31/8/2025 या कालावधीसाठी मुदतवाढ देण्याबाबत अमरावती न्यायिक जिल्ह्यातील जिल्हा व सत्र न्यायालय आणि दुय्यम न्यायालय GR दिनांक 20/3/2025. यानंतरचा GR हा विधी व न्याय विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर व खंडपीठ औरंगाबाद येथील गट अ आणि गट ब कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्याबाबतचे शुद्धीपत्रक GR दिनांक आहे 20/3/2025. मित्रांनो, हाही अत्यंत महत्त्वाचा GR आहे आणि याबद्दलची जी काही PDF असणार आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे. तिथून तुम्ही हे जे काही आपण सर्वच्या सर्व GR बघत आहोत याबद्दलच्या PDF या डाउनलोड करू शकता. चला तर यानंतर GR पाहूयात.
यानंतरचा GR विधी व न्याय विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे अस्थायी पदांना दिनांक 1/3/2025 ते दिनांक 31/8/2025 या कालावधीत मुदतवाढ देण्याबाबत जिल्हा बीड न्यायिक जिल्ह्यातील जिल्हा व सत्र न्यायालय आणि दुय्यम न्यायालय GR दिनांक आहे 20/3/2025. यानंतरील GR मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता विधी व न्याय विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर व खंडपीठ औरंगाबाद येथील गट अ ते ड मधील अधिकारी व कर्मचारी यांच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्याबाबतचा शुद्धीपत्रक. हाही GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की विधी व न्याय विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षकी या ठिकाणी पाहू शकता अस्थायी पदांना दिनांक 1/3/2025 ते दिनांक 31/8/2025 या कालावधीसाठी मुदतवाढ देण्याबाबतचा हा जो काही आहे तो GR आहे. पण या ठिकाणी आपण पाहू शकता की हा जो काही GR आहे तो अकोला न्यायिक जिल्ह्यातील जिल्हा सत्र व न्यायालय आणि दुय्यम न्यायालय यांच्यासाठीचा आहे. अगोदरचा जो होता तो बीडसाठीचा होता आणि त्या अगोदरचाही आपण पाहिला होता तो अमरावतीसाठीचा होता. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचा GR विधी व न्याय विभाग यातर्फेचाच आहे. आपण या ठिकाणी शीर्षकही पाहू शकता अस्थायी पदांना दिनांक 1/3/2025 ते दिनांक 31/8/2025 या कालावधीत मुदतवाढ देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. मित्रांनो या ठिकाणी आपण जिल्हा पाहू शकता. हा जो काही जिल्हा आहे तो भंडारा न्यायिक जिल्ह्यातील जिल्हा सत्र व न्यायालय व आणि दुय्यम न्यायालय यासाठीचा हा जो काही आहे तो GR आहे. मित्रांनो चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचा शासन निर्णय हा विधी व न्याय विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्या कॅम्पसमध्ये आणि त्यांचे खंडपीठमध्ये वकील आणि याचिकाकर्त्यांच्या वापरासाठी मोफत वायफाय कनेक्टिव्हिटीकरिता रुपये 13,50,38,400 इतक्या रकमेच्या प्रस्तावास आर्थिक वर्ष 2025 ते 26 करिता प्रशासकीय मान्यता देण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचा शासन निर्णय हा विधी व न्याय विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे अस्थायी पदांना दिनांक 1/3/2025 ते दिनांक 31/8/2025 या कालावधीसाठी मुदतवाढ देण्याबाबत चंद्रपूर न्यायिक जिल्ह्यातील जिल्हा व सत्र न्यायालय आणि दुय्यम न्यायालय यांच्यासाठीचा हा जो काय आहे तो GR आहे. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता 20/3/2025. हाही GR मित्रांनो विधी व न्याय विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे अस्थायी पदांना दिनांक 1/3/2025 ते दिनांक 31/8/2025 या कालावधीसाठी मुदतवाढ देण्याबाबत गोंदिया न्यायिक जिल्ह्यातील जिल्हा सत्र न्यायालय आणि दुय्यम न्यायालय GR दिनांक 20/3/2025.
विभागाचे नाव विधी व न्याय विभाग. शीर्षक आहे अस्थायी पदांना दिनांक 1-3-2025 ते दिनांक 31-8-2025 या कालावधीत मुदतवाढ देणेबाबत. लातूर न्यायिक जिल्ह्यातील जिल्हा सत्र न्यायालय आणि दुय्यम न्यायालय. यानंतरचा GR हा नांदेड जिल्ह्यासाठीचा आहे. विभाग या ठिकाणी पाहू शकता विधी व न्याय विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे अस्थायी पदांना दिनांक 1-3-2025 ते दिनांक 31-8-2025 या कालावधीसाठी मुदतवाढ देणेबाबत नांदेड न्यायिक जिल्ह्यातील जिल्हा व सत्र न्यायालय आणि दुय्यम न्यायालय. GR दिनांक 20 मार्च 2025. यानंतरचा GR हा परभणी जिल्ह्यासाठीचा आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता विभागाचे नाव विधी व न्याय विभाग. शीर्षक आहे अस्थायी पदांना दिनांक 1-3-2025 ते दिनांक 31-8-2025 या कालावधीसाठी मुदतवाढ देणेबाबत परभणी न्यायिक जिल्ह्यातील जिल्हा व सत्र न्यायालय आणि दुय्यम न्यायालय. GR दिनांक 20 मार्च 2025. यानंतरचा GR हा विधी व न्याय विभाग यातर्फेचाच आहे. जालना जिल्ह्यासाठी आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता अस्थायी पदांना दिनांक 1-3-2025 ते दिनांक 31-8-2025 या कालावधीसाठी मुदतवाढ देणेबाबत जालना न्यायिक जिल्ह्यातील जिल्हा व सत्र न्यायालय आणि दुय्यम न्यायालय. यानंतरील GR विधी व न्याय विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे अस्थायी पदांना दिनांक 1-3-2025 ते दिनांक 31-8-2025 या कालावधीसाठी मुदतवाढ देण्याबद्दलचाच हाही जो काही आहे तो GR आहे. या ठिकाणी आपण जिल्हा पाहू शकता यवतमाळ न्यायिक जिल्ह्यातील जिल्हा व सत्र न्यायालय आणि दुय्यम न्यायालय. GR दिनांक आहे 20 मार्च 2025. यानंतरचा GR आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव अल्पसंख्याक विकास विभाग. शीर्षक आहे राज्यातील अल्पसंख्याक बहुल भागातील विद्यमान औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत दुसरी तिसरी पाळी सुरू करणे सन 2024 ते 25 करिता निधी वाटप. यानंतरचा GR नियोजन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना महाराष्ट्र नागपूर आयुक्तालय विभागीय आयुक्त जिल्हाधिकारी जिल्हा परिषद तालुका कार्यालयातील अस्थायी पदांना मुदतवाढ देणे बाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता 1-3-2025 ते दिनांक 31-8-2025. यानंतरचा GR सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षातील प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व केंद्र पुरस्कृत योजनेसाठी 2210 G 449 या लेखाशीर्षकाखाली 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर राज्य हिस्सापोटी रुपये 118,98,53,258 रुपये फक्त इतका निधी वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे मित्रांनो.
यानंतरील GR हा विभागाचे नाव या ठिकाणी पाहू शकता, सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षात विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय अमरावती व नाशिक या रुग्णालयांकरिता आवश्यक असणारी औषधी व साहित्य खरेदीची प्रलंबित देयके भागविण्याकरिता लेखाशीर्ष 22104259 या अंतर्गत 21 पुरवठा व सामुग्री या उद्दिष्टाखाली जुलै 2024च्या पावसाळी अधिवेशनात पुरवणी मागणीद्वारे मंजूर केलेला निधी वितरित करून खर्च करण्यास मान्यता देण्याबद्दलचा अत्यंत महत्त्वाचा हा GR आहे मित्रांनो. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे वन जमिनीच्या वनेतर वापरासाठी वळतीकरणाचे प्रस्ताव केंद्र शासनाच्या पूर्वसंमतीकरिता पाठविण्यासाठी निर्माण करण्यात आलेल्या कक्षातील 2 अस्थायी पदांना मुदतवाढ देण्याबाबत GR दिनांक आहे 20 मार्च 2025. यानंतरील GR ग्रामविकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे विभागीय आयुक्त कार्यालयातील विकास कक्षाचे बळकटीकरण करण्यासाठी निर्माण करण्यात आलेले उपआयुक्त व सहाय्यक आयुक्त आणि अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संवर्गातील अस्थायी पदांना मुदतवाढ देण्याबाबत. यानंतरील GR हा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग खुद मधील संगणकाचे सुटे भाग, keyboard, mouse, toner, cartridge, pen drive इत्यादी पुरवठा करण्यासाठी RK enterprises Mumbai या पुरवठादाराची नियुक्ती करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2024 सन 2024 ते 25चे अनुदान वितरण GR दिनांक 20 मार्च 2025. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे RTE अंतर्गत 25% राखीव जागांवर प्रवेश देण्यात आलेल्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक शुल्काच्या प्रतिपूर्तीसाठी रुपये 58 कोटी उपलब्ध करून देण्याबाबत GR दिनांक 20/3/2025. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे राज्यसेवा परीक्षा 2022च्या अंतिम निकालाद्वारे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून निवड झालेल्या शिक्षणाधिकारी व तत्सम गट अ संवर्गातील उमेदवारांच्या एकत्रित परिवीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रम 10 CPTP 10 कालावधीकरिता एक अधिसंख्य पद निर्माण करण्याबाबत. विभागाचे नाव सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग. शीर्षक आहे सहाय्यक अनुदानाच्या जलद संवितरण संनियंत्रणासाठी निबंधक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे या आभासी वैयक्तिक ठेव लेखा प्रशासक virtual personal deposit account administrator VPDAA म्हणून घोषित करण्याबाबत.
यानंतरचा GR सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षामध्ये महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेकरिता निधी वितरण लेखाशीर्ष 2210 G 861 GR दिनांक आहे 20-03-2025. यानंतरचाही GR मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता, सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता, प्रधानमंत्री आयुष्यमान भारत आरोग्य पायाभूत अभियान म्हणजेच की PM Bhim या योजनेअंतर्गत SNA पर्श करिता अनुसूचित जाती प्रवर्गातील सन 2024 ते 25च्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून निधी वितरित करण्याबाबत केंद्र हिस्सा लेखाशीर्ष 2210 H 507, राज्य हिस्सा लेखाशीर्ष 2210 H 516. यानंतरचा GR हा पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे वेव्ज 2025च्या आयोजन व नियोजनासाठी सांस्कृतिक कार्य विभागाची सुकाणू समिती गठीत करण्याबाबत GR दिनांक 20 मार्च 2025. विभागाचे नाव आदिवासी विकास विभाग. शीर्षक आहे आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षात कृषी पंप ग्राहकांना वीज दरात सवलत या योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत लेखाशीर्ष आहे 28015614. यानंतरचा GR हा नगर विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे केंद्र शासनाच्या राज्यांना भांडवली गुंतवणुकीसाठी विशेष सहाय्य 2024 ते 25 या योजनेच्या भाग 13 नगर नियोजन सुधारणा अंतर्गत निधी वितरित करण्याबाबत GR दिनांक 20/3/2025. यानंतरचा GR या ठिकाणी पाहू शकता, नगर विकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे प्रधानमंत्री पथविक्रेता आत्मनिर्भर निधी योजनेअंतर्गत स्वनिधी से समृद्धी टप्पा 6 कार्यक्रम राबविण्याबाबत. यानंतरचा GR नगर विकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षकी या ठिकाणी पाहू शकता, प्रधानमंत्री पथविक्रेता आत्मनिर्भर निधी योजनेअंतर्गत स्वनिधी से समृद्धी टप्पा 7 कार्यक्रम राबविण्याबाबत. यानंतरचा GR अत्यंत महत्त्वाचा GR आहे मित्रांनो. विभागाचे नाव या ठिकाणी पाहू शकता, नगर विकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे राज्यातील सर्व नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्राणी जन्म नियंत्रण म्हणजेच की ॲनिमल बर्थ कंट्रोल नियम 2023 लागू करण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक आहे 20/3/2025. यानंतरील GR गृह विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे पिंपरी चिंचवड आयुक्तालयाकरिता मौजे सर्वे नंबर 208 व सर्वे नंबर 209 मधील 15 एकर जागेचे भूसंपादन करण्याकरिता प्रशासकीय मान्यता देण्याबाबत GR दिनांक 20/3/2025.
विभागाचे नाव गृह विभाग, शीर्षक आहे प्रादेशिक परिवहन कार्यालय पनवेल या कार्यालयासाठी सिडको यांच्याकडून भाडेतत्वावर मंजूर करण्यात आलेल्या खारघर येथील नवीन जागेच्या भाड्याची रक्कम अदा करण्यास प्रशासकीय व वित्तीय मान्यता देण्याबाबत. यानंतरचा GR हा गृह विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे श्रीमती सविता शिवाजी पवार मोटार वाहन निरीक्षण यांच्या विनंती बदलीबाबत GR दिनांक 20-03-2025. यानंतरचा GR हा महिला व बालविकास विभाग यातर्फेचा आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता, केंद्र पुरस्कृत योजनांचा निधी वितरित करण्यासाठी SNA स्पर्श या पर्यायी निधी प्रवाह कार्यपद्धतीची अंमलबजावणी करण्यासाठी एकमेव समन्वय यंत्रणा म्हणजेच की सिंगल नोडल एजन्सी यांची नियुक्ती करण्याबाबत GR दिनांक 20 मार्च 2025. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला आजच्या डेटमध्ये आलेले जे काही सर्व GR होते, हेडलाईन्स होत्या, या सर्व समजल्याच असेल आणि याबद्दलच्या ज्या काही सविस्तर PDF असणार आहे त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, त्यातून तुम्ही सर्व सविस्तर PDF या डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल आणि असेच नवीन नवीन GR घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचवीत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.